जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो, आमदार अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त 2 एप्रिलला एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान, कुस्ती मैदान, आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान पाचवड फाटा, तालुका कराड या ठिकाणी होणार आहे. आणि या कुस्ती मैदानाचा या ठिकाणी आखाडा पूजन काल झालेलं आहे आणि आखाड्याची
एवढा पाहिजे आपलं पुन्हा भानगड नाही, पोरगं खाली गेलं पडले. एवढा वाईट झाला याकडा 35 70 झालाच कुठून म्हणलं.
सर्व मान्यवर मंडळी, पदाधिकारी, सन्माननीय धनंजय पाटील काका, तानाजी चौऱ्याप्पा, प्रवीण थोरात, ग्रामपंचायत सदस्य ओंड,
हो, इकडच्याला तिकडची दिसली पाहिजे ना.
भरपूर भरपूर आहे.
मध्ये आधी चिपका सोडा, म्हणजे शेतात आल्यावर त्यांच्या बुजलं तर ध्यानात यावं.
काका, जरा पडून दे, कळलं झालं.
रांगोळी आणून राहिली तर बाजारामध्ये मिळेल. आणू काय?
आणि आखाडा या ठिकाणी आखाडा स्टेज कशा पद्धतीचं भव्यदिव्य असा मोठा आखाडा या ठिकाणी होणार आहे.
डबल मारूया परत.
बरं, बाहेर 5 फूट सोडलंय नका.
7 फूट सोडलंय की.
ही जरा
ते
70 फुट टाकूया.
लांबड्या खाली असावं त्या आखाड्याचं 50 मध्ये 70 फूट 20 फूट लागेल.
100 ठेवू का?
100.
इथं 50 म्हणून.
तिकडे 50 ठेवलंय आपण, हा नाही?
तिकडे कमी ठेवलं. लय होईल बरं का, नको. जरा जरा वर.
तर मागासारखा जाऊ दे तिकडे बाहेर. हे यांना सेंटर कळा. सर नका व्हिडिओ करू.
का? ओके, हाय, मी टाकतो, थांब एक मिनिट. मी टाकतोय काका.
खुर्च्या टाकायच्या काका.
मध्ये पुढचे टाकायचे
हो. कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य कुस्ती मैदान 2 एप्रिल रोजी पाचवड फाटा या ठिकाणी होणार आहे आणि या कुस्ती मैदानाचा आखाड्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. आपण बघू शकतो, सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आखाडा कशा पद्धतीत व्हावा, सगळं मोजून मापून तंतोतंत नियोजन, पारदर्शक नियोजन या ठिकाणी चालू आहे.